जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, marathimahitikendra या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तुमच्यासाठी अजून एक नवीन पदभरतीचा जी आर घेऊन आलेलो आहे. यामध्ये पहिलं पद जे आहे ते मेडिकल ऑफिसरसाठी भरलं जाणार आहे. त्यासाठी तुमचं M B B S degree जर झालेली असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये फॉर्म भरता येणार आहे. सोबतच तुम्हाला पॅरामेडिकल काउन्सिलिंगचं रजिस्ट्रेशन असणं कंपल्सरी आहे. याच्यामध्ये मेडिकल ऑफिसरसाठी एक पद भरून घेण्यात येणार आहे, साठ हजार रुपये एवढा पेमेंट मिळणार आहे. दुसरंसुद्धा पद आहे मेडिकल ऑफिसर मेडिकल कॉलेजसाठी, त्याच्यामध्ये सुद्धा तुमचं क्वालिफिकेशन सेम आहे. तीन पोस्ट आहेत, प्रत्येकी साठ साठ हजार रुपये त्याला पेमेंट आहे. त्यानंतर पुढचं पद आहे बघा डिस्ट्रिक्ट प्रोग्राम कोऑर्डिनेटरचं, त्याच्यासाठी तुमचं M B A P G diploma in मॅनेजमेंटमध्ये किंवा हेल्थ ॲडमिनिस्ट्रेशन झालेलं पाहिजे आणि तुम्हाला त्याचसोबत एका वर्षाचा एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. एका एक जागा आहे, सव्वीस हजार पाचशे रुपये एवढा पेमेंट मिळणार आहे. त्याचबरोबरचं पद आहे बघा district D R T B H I V कोऑर्डिनेटरसाठी, त्यामध्ये तुमचं बी एस सी असायला पाहिजे आणि त्याच्यानंतर तुमचा सर्टिफिकेट कोर्स झालेला पाहिजे कॉम्प्युटर ऑपरेटरमध्ये, तर तुम्हाला याच्यामध्ये फॉर्म भरता येते. आणि त्यानंतर बघा कंपल्सरी तुम्हाला टू व्हीलरचं तुमच्याकडे लायसन असणं गरजेचं आहे. एक पद आहे, सव्वीस हजार पाचशे एवढा पेमेंट आहे. पाचवं पद आहे district P P M coordinator, त्याच्यासाठी तुमचा एम एस डब्ल्यू झालेला असायला पाहिजे किंवा एम एस सी इन सायकोलॉजीमध्ये झालेला असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. एका वर्षाचा एक्सपिरियन्स तुम्हाला यामध्ये कंपल्सरी आहे आणि टू व्हीलरचं लायसन्ससुद्धा तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. यासाठी एक पद आहे, सव्वीस हजार पाचशे एवढा पेमेंट मिळणार आहे. पुढचं पद आहे statistical assistant cum D E O, त्याच्यासाठी सुद्धा एक पद आहे, सव्वीस हजार एवढा पेमेंट देण्यात येणार आहे. त्यानंतर सिनियर ट्युबरकुलोसिस लॅबोरेटरी सुपरवायझर, त्यासाठी बघा तुमचा ट्वेल्थ असायला पाहिजे आणि एम एल टी झालेला असायला पाहिजे, परमनंट लायसन पाहिजे तुमच्याकडं टू व्हीलरचं आणि दोन महिन्याचा कोर्स सर्टिफिकेट कोर्सचं जे आहे एम एस ऑफिस म्हणजेच M S C I T ते तुमचं झालेलं असेल तर तुम्ही यासाठी ॲप्लिकेबल आहात. दोन पोस्ट आहेत, एकोणीस हजार आठशे एवढा पेमेंट देण्यात येणार आहे. पुढील पद आहे सिनियर ट्रीटमेंट सुपरवायझर, त्यासाठी सुद्धा तुमचं सायन्समधून बी एस सी असायला पाहिजे, सर्टिफिकेट कोर्स असायला पाहिजे आणि टू व्हीलरचं लायसन असायला पाहिजे. चार वॅकन्सीज आहेत, एकोणीस हजार आठशे एवढं पेमेंटसुद्धा आहे. डाटा ऑपरेटरसाठी सुद्धा एक पद आहे, त्यामध्ये तुम्हाला तेरा हजार पाचशे एवढा पेमेंट देण्यात येणार आहे. पुढील पद आहे बघा लॅब टेक्निशियन. लॅब टेक्निशियनसाठी तुमचा ट्वेल्थ प्लस डिप्लोमा असायला पाहिजे आणि त्याचबरोबर तुमचं रजिस्ट्रेशनसुद्धा असणं गरजेचं आहे. यासाठी पूर्ण छप्पन पदं आहेत, तेरा हजार रुपये एवढा पेमेंट देण्यात येणार आहे. खूप जास्त पदं आहेत यासाठी.
त्यानंतर टी बी हेल्थ व्हिजिटरचं पण पद आहे. तुमचं ग्रॅज्युएशन सायन्समध्ये झालेलं पाहिजे. त्यानंतर तुमचं हेल्थ वर्कर किंवा tuberculosis health visitor recognised course असायला पाहिजे आणि तुमचं एम एस ऑफिसचं सर्टिफिकेट कोर्ससुद्धा असणं गरजेचं आहे. अकरा पदं भरून घेण्यात येणार आहेत. यासाठी तेरा हजार तीनशे एवढा पेमेंटसुद्धा देण्यात येणार आहे. पुढील पद आहे बघा फार्मासिस्टसाठी. फार्मासिस्टसाठी तीन पदं भरून घेण्यात येणार आहेत. तुमच्याकडं फार्मसीमध्ये डिग्री असायला पाहिजे किंवा डिप्लोमा, डी डी फार्म किंवा एम फार्म किंवा बी फार्म असेल तर तुम्हाला तिथं फॉर्म भरता येतं. एका वर्षाचा तुमच्याकडे एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे गव्हर्मेंट हॉस्पिटलमधून. पंधरा हजार एवढा पेमेंट देण्यात येणार आहे. पुढील पद आहे काउन्सिलरचं. त्यासाठी तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं पाहिजे सोशल वर्कमधून किंवा सोशलॉजीमधून. बेसिक नॉलेज पाहिजे तुम्हाला कॅम्प्युटरचं. चार पद आहे, तेरा हजार एवढे तुम्हाला पेमेंट देण्यात येणार आहे. ही पदभरती जी आहे ती पदभरती District Health Society N T E Chennai General Chennai कॉर्पोरेशनद्वारे भरून घेण्यात येणार आहे आणि याचे जे वॅकन्सी आहेत ते फक्त चेन्नईमध्येच भरून घेतल्या जाणार आहे. The District Health Society N T E P Chennai propose to engage following staff to work in various health care facility of a General Chennai Corporation under National Urban Health Mission on contract basis. या जागा ज्या आहेत ते तुम्हाला चेन्नईमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर भरून घेण्यात येणार आहेत. आणि याच्यामध्ये बघा तुम्हाला कॅटेगरी वाईज कोणत्या पोस्ट आहेत, मेडिकल ऑफिसरच्या संवर्गातील कोणत्या कॅटेगरीला कोणते पद आहेत, किती आहेत याच्याविषयी माहिती आहे. लॅब टेक्निशियनसाठी बघा नऊ सहा जे पद एकूण छप्पन पद आहेत हे कॅटेगरी वाईज त्यांनी दिलेले आहेत. ही पी डी एफ मी आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकतो, तिथं जाऊन तुम्ही डाउनलोड करून सगळ्या गोष्टी पाहू शकता. त्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा, सोबतच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. बघा पुढील बघा त्यांनी कंडिशन दिलेल्या आहेत कॉन्ट्रॅक्टच्या. Place of work will be in General Chennai Corporation Limited corp याच्यामध्ये तुम्हाला चेन्नईमध्ये जॉब करायचा आहे. अकरा महिन्याचं जे आहे ते तुम्हाला कॉन्ट्रॅक्च्युअल पिरियड असणार आहे. त्यानंतर the condition shall not claim to, जर तुम्ही सिलेक्ट झाला तर परमनंटसाठी तुम्ही क्लेम वगैरे करू शकत नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये एन एच एमच्या जशा जागा भरून घेतल्या जातात त्याच पद्धतीच्या या जागा भरून घेण्यात येणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं बघा तुम्हाला याच्यामध्ये एक फॉर्म दिलेला आहे, हा तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि तुमचे जे एज्युकेशन सर्टिफिकेट आहेत जसं की टेन ट्वेल्थ, त्याच्यानंतर तुमचा diploma, degree, experience certificate, fitness certificate वगैरे जे आहेत हे सगळे तुम्हाला जोडायचे आहेत. आणि जोडल्याच्या नंतर बघा त्यांनी एक ॲड्रेस दिलेला आहे, the member society, District Health Society, N T E P Chennai, Public Health Department, Depon Building, Chennai six double zero double zero three. ही जी ॲड्रेस आहे या ॲड्रेसवरती तुम्हाला पोस्ट करायचे आहेत किंवा स्वतः नेऊन द्यायचे आहेत सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस या तारखेपर्यंत.
आणि हा फॉर्म तुम्ही याच वेबसाईटमधून सुद्धा डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही माहिती आहे. चेन्नईमध्ये तुम वॅकन्सी निघालेल्या आहेत आरोग्य विभागाच्या. महाराष्ट्रामध्ये जसे एन एच एम किंवा एन आर एच एमच्या निघतात त्याच पद्धतीच्या या जागा आहेत. तुम्हाला डॉक्युमेंट्स कोणते द्यायचे त्याच्यामध्ये सेल्फ अटेस्ट म्हणजे स्वतःची सिग्नेचर करून बघा. Aadhaar card, communications community certificate, ten ट्वेल्थचं degree, त्याच्यानंतर post graduate, driving licence, experience certificate, कॅम्प्युटरचं knowledge असलेलं, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत आणि तुमचे एक फोटो वगैरे हे सगळे डॉक्युमेंट्स याला स्वतःची सिग्नेचर करून जोडायचे आहेत. मित्रांनो, तुम्हाला याच्याबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. तुम्ही ॲप्ली ॲप्लिकेबल असाल तर फॉर्म नक्की भरा आणि माझ्याशी डायरेक्ट संपर्क करण्यासाठी कमेंट बॉक्स, डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आपल्या चॅनलच्या बायोमध्ये माझा पर्सनल इंस्टाग्राम I D दिलेला आहे, तिथून तुम्ही मला डायरेक्टली मेसेज करू शकता. धन्यवाद.